नमस्कार. एक गोष्ट सांगायची आज. त्या गोष्टीतून तुम्ही काय घ्यायचं तो निर्णय तुम्ही घ्या. 2008 सालची गोष्ट आहे. माझा पहिला जॉब होता. मी त्या जॉबमध्ये ॲज अ फ्रेशर म्हणून जॉईन झालो होतो. एक 7, 8, 10 दिवस झाले असतील. माझं एक डॉक्युमेंट मिसिंग होतं तिथं. म्हणजे माझं एक डॉक्युमेंट आहे थर्ड इयर मार्कशीट ते आहे ते हरवलेलं होतं. आणि मी जेव्हा जॉईनिंग केली तेव्हा त्यांना सांगितलं होतं HRला की मी हे नंतर सबमिट करेल. आणि ते काही दिवस गेले, ट्रेनिंग वगैरे जॉईन झाल्यानंतर ट्रेनिंग वगैरे चालू झालं. त्यानंतर मग मला असं कळालं की काही दिवसानंतर मला HRचा फोन आला की तुमचं एक डॉक्युमेंट मिसिंग आहे, ते तुम्हाला दाखवावं लागेल, अदरवाईज तुम्हाला रिझाईन करावं लागेल. आता ही गोष्ट तेव्हाची होती 2008 सालची. मी मुंबईला जॉब करत होतो आणि मला जे मार्कशीट होतं ते पुणे युनिव्हर्सिटीतून कलेक्ट करायचं होतं. आता जेव्हा मला असं सांगितलं गेलं की तुम्हाला हे डॉक्युमेंट दाखवावंच लागेल, अदरवाईज तुम्हाला रिझाईन करावं लागेल, तेव्हा आपलं जे म्हणतो ना आपण की गळ्याशी आल्यानंतर आपण हातपाय हलवतो, तर तसला प्रकार होतात. आणि त्या प्रकारामुळं काय झालं की मी त्या दिवशी रात्री 12-12:30ला मी ट्रॅव्हल करून पुण्याला सकाळी 5-5:30ला पोहोचलो होतो. सकाळी युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम असं होतं की डुप्लिकेट मार्कशीट लगेच त्याच त्या त्याच दिवशी भेटणार नाही असा माझा अंदाज होता. कारण की सरकारी कामं असतात, त्याच्यात वेळ जातो आणि हे डॉक्युमेंट लगेच भेटणं शक्य होणार नाही. म्हणून म्हटलं आपलं थोडीफार चौकशी करावा. तर सकाळी 6-6:30ला पोहोचल्यानंतर तिथं काय ऑफिस वगैरे लगेच उघडे नव्हते. परंतु युनिव्हर्सिटीत गेल्यानंतर मग म्हटलं आता आपण कोणाला तरी विचारणं तर गरजेचं आहे. तिथे गेल्यानंतर मला असं झालं की मी असं एक बाहेर ते ग्राउंड आहे, तिथे काही शिक्षक लोक वगैरे असतात किंवा अधिकारी लोक होते, त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की मला असं असं करायचं, तर भेटेल का एका दिवसात मार्कशीट? तर ते म्हटले की एका दिवसात भेटणं अवघड आहे. तरी पण मग थोडंसं मी त्यांना सांगितलं की माझी जरा अडचण आहे, मला पाहिजे, अदरवाईज मला माझा जॉब जाईल वगैरे. तर त्यांनी मला सांगितलं की एखाद्या वेळेस भेटूही शकतं, थोडंसं विनंती करावं लागेल. आणि त्यांनी मला एक नंबर दिला एका माणसाचा आणि त्या माणसाला म्हणे फोन करा आणि तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही त्यांना फक्त जय महाराष्ट्र म्हणा सुरुवातीला आणि त्यानंतर सांगा की मला असं असं पाहिजे मार्कशीट, तर ते तुम्हाला एखाद्या वेळेस मिळवून देतील. मी ते एका सरांचा नंबर दिला होता, त्यांना फोन केला एक 8-8:30ला आणि त्यांना सांगितलं असं असं आहे. तर ते म्हटले ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही जा ऑफिसला, तिथं एक तुम्हाला भेटून जाईल, काही अडचण आली तर मला फोन करा. आणि मग त्या हिशोबाने मी जेव्हा तिथं गेलो तेव्हा मी त्याच दिवशी अप्लाय करून त्या रिक्वेस्ट फॉर्म वगैरे भरला आणि त्यांना रिक्वेस्ट केली की मला आजच्या आज पाहिजे. तर थोडे आढेवेढेच घेत होते ते की आजच्या आज भेटणार नाही, परंतु मी थोडी रिक्वेस्ट केली. त्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, थोडं दुपारपर्यंत थांबा आणि देतो तयार करून वगैरे असं. मग ह्या गोष्टींनी मला असं झालं की मग मी जेव्हा माझं पूर्ण ते फॉर्म वगैरे भरून झाला आणि सबमिट वगैरे केल्यानंतर मग मी वेट करत होतो. म्हणजे 2-4 तास त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वेट करा. आणि जेव्हा दुपारी मग मला दुपारनंतर वगैरे भेटला, ते डुप्लिकेट मार्कशीट भेटल्यानंतर खूप छान वाटलं की म्हटलं काहीतरी आपल्या जीवनात आपण जेव्हा आपण ठरवतो ना की काहीतरी मिळवायचंय, तर आपल्याला ते मिळतात आणि त्यासाठी आपले प्रयत्न जे आहे ते 100%च्या वरती असायला पाहिजे. आता ही गोष्ट सांगण्याचा मुद्दा इथं असा आहे की बऱ्याच वेळा मुलांना असं वाटतं की आता मी जे काही एफर्ट्स घेतोय ते पूर्ण मला रिझल्ट देत नाहीये, इंटरव्ह्यूचे कॉल येत नाहीयेत, कुठे मला जॉब लागत नाही, माझं जे काही काम आहे ते यशस्वी होत नाही. परंतु तिथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जोपर्यंत आपले 100%पेक्षा जास्त एफर्ट्स देत नाही आपण, तोपर्यंत कदाचित रिझल्ट भेटणार नाही. त्यामुळे आपण आपले जास्तीत जास्त एफर्ट देण्याचा प्रयत्न करावा. हे इथं सांगण्याचा मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्या गोष्टीतून मी एवढं शिकलो की आपल्याला जे पाहिजे ते आपण अचीव्ह करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला जीवनात फक्त आपले काय करायचे, प्रामाणिक कष्ट करायचे, प्रामाणिक मेहनत घ्यायची आहे, एवढंच करायचं आहे आणि आपलं मार्गक्रमण करत राहायचं. धन्यवाद.